मित्रांनो, गोप्रो मध्ये शूट करता, गोप्रो मध्ये बॉक्स आला आपल्या, जरा काहीतरी प्रॉब्लेम झाला, तो आता घरी जाऊन आपण आपला आपला
कॅम्पा घेतलाय ना, एकटाच प्यायला लागलाय हो. त्याला पैसे मी दिले ना, आप येतो एकटा गपचूप प्यायला लावलाय तिकडं. ओय, तर मित्रांनो, आमच्यातला एक पोरगा हरवलाय, काय माहित कुठे. हा,
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आमच्या अजून एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची आपली ब्लॉगची सुरुवात लिटरली ट्रेनमधून होते, कारण की आम्हाला घाई होती <laughs> लवकर जाण्याची. लवकर जाण्याची नाही, ॲक्च्युली काय आला तो अजय आहे ना आमच्यातला, तो झाला कॉलच उचलीत नाही. विषय असा झाला की आम्हाला जायचा पण होता, त्याच्या ट्रेन ट्रेनचा टायमिंग पण नेऊन गेला, वरतून लेट होती म्हणून आम्हाला ट्रेन भेटली ना. आपला हो नितीन, नितीन काय बोलशील त्यांना?
कचरा डॉन.
आम्ही काय केला, आलो ठाणे ठाणे ट्रेन पकडली, ठाणे ठाणे ट्रेन पकडून इथं बदलापूरला उतरून वापस सी एस टी पकडली फास्ट मध्ये.
कसला वैतागलेला स्टेशनला म्हणलं आम्ही अरे इथं बघ.
बाबा ऍक्च्युली आम्ही चाललोय चिंचपोकळीच्या चिंतामणीला. आज आज आगमन सोहळा असल्यामुळे आम्ही तिकडे चाललेलो आहे. <laughs> काय सांगू आता, एवढ्या गडबडीत आम्ही या ट्रेन पकडल्यात ना, आता पण धावत धावत आलोय. तीन आठ कुठली दोन दोन अकराची ट्रेन होती, तर दोन पंधरा अर्धा तरी सुटलेलो, तरी नशीब होतं का आमचं, आम्हाला भेटली ती. ठीक आहे, आता बघू आता.
नशीब चांगला असेल तर जातील
हा, आज्याचा कॉल येतात आम्हाला, पण आम्ही उचलला नाही, उचलला नाही मी आता त्याचा ना.
दोन तीन हजार जातील.
आता बघू आता ते कुठं भेट भेटतं का नाही, आता तिकडे जाऊन भेटलं तर ठीक, आपण ते चाललो आता, काय एवढा वाट बघू शकत नाही. ठीक आहे, चला थोडा भेटू पुढं थोडा आता ट्रेन मध्ये. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो चिंचपोकळीला. बघू शकता इकडे हे आपला जो कचरा आहे तो लय फास्ट फास्ट चाललाय तिकडे पुढं. का काय माहित त्याला एवढी काय घाई झाली, कुठे गेला तो? यांनी ते एवढं भारी कांड केलं ना, सांगून फायदा नाही. ते दांडा म्हणून पकडायला कुणा छत्रीच घेऊन आला रिक्षामध्ये. कुठे आहे तो कचरा, कुठे
कचरा डॉन किधर है?
तो? काय माहित कुठे बाई.
कचरा आगे.
आमच्यातलं एक मेंबर मिसिंग आहे, आता बघू. आमच्यातलं जे बाकीचे मेंबर आहेत ते आत्ताशी दादरला उतरलं, ते कधी भेटलं आम्हाला माहित नाही, पण आता सध्या आम्ही जाऊन पुढे दर्शन घेऊ. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे. बघा इथे समोरच बघू शकता तुम्ही, म्हणजे चिंतामणी आता आपला एंटर करील, तिथे आम्ही पोहोचलेलो आहेत. नाही आपली बाकीची मंडळी पुढे चाललेली आहेत ना, बाकीचे जे आपले काही जे मेंबर आहेत ते अजून दादरलाच आहेत, ते अजून नक्की इकडे का आलं नाही. हे आपला भाई
काही इथं फुल काय बोलतात बेंजोंचा आणि ढोलताशाचा आवाज गुंजत आहे. बघा इकडे पुढं, म्हणजे याचा अर्थ चिंतामणी हा गेटापाशी आलेला आहे. के चिंतामणी आला का गेटापाशी?
नाही यायचं आहे, थोडंसं पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि आम्ही आता पोहोचलेलो.
हा
काय करणार आपण बघण्याचा प्रयत्न करूया आणि तुम्हाला दाखवण्याचाही प्रयत्न करू.
भरपूर लेट झालो आपण ॲक्च्युली. ते आमच्या मेन मित्रांमुळं त्याही काय केला का, हा
तीन तीन ट्रेन सोडलेले आहेत, तीन तीन, एक नाही दोन नाही, तीन ट्रेन सोडलेले आहेत, त्यामुळे लेट झाला.
ते तर होणारच होतं तीन ट्रेन. इथं भरपूर गर्दी आहे, भरपूर प्रमाणात इथं गर्दी आहे. आपली इथं काय बोलतात आता एक साईड कोणा पकडायला लागेल आपल्याला साईडला. इकडे बघा चेमून चेमून आता काय भाई ऑप्शन नाही सध्या.
चेंबून चेंबून ए दूर आहे पागल.
तर आपलं जे काय ऐकली पोरं आहे ती वाजवणारी ती पण अजून आलेली नाही, त्यांना टाइम लागेल याला. भाई आम्ही दोघं कधी असं उभी आहे तिथं, बाकी काय माहित कुठं काय आहे. कचरा काय बोलतो काय माहित, कचरा काय बोलतो.
एकदा क्राऊड बघा, क्राऊड बघा.
क्राऊड बघा मित्रांनो, क्राऊड. तो तर काय नाही, इथं सध्या तर गेटापाशी आहे. जो स्टार्टिंग पासून जेव्हापासून चिंतामणी जिथून चालू झालं तेव्हा मित्रांनो आता सुटलेला आहे. तर आला आला.
तर मित्रांनो, क्राऊड एवढा आहे ना, माझा आवाज येतो नाही, मला इथं फक्त इकडे क्राऊड बघा पहिले. आता गेले पंधरा मिनिटं झाला तर गणपती दरवाजातच आहे. जागेवरून एक एक इंच सुद्धा हलत नाही, एवढा क्राऊड आहे इथं. तर मित्रांनो, लिटरली चिंतामणी आपल्या समोर आहे, हे बघा. हा त्याचा मेन गेट. आता इथं यायला आपल्याला कमसे कम एक मॅक्सिमम पाऊण तास आपण इथं वाट बघितली, तेव्हा इथून तर फक्त काहीतरी पाच का सहा मीटर फक्त पुढे आला. हा क्राऊड चेक करा एकदा. ती बाप्पा लिटरली आपल्या समोर आहेत. एकदम जवळून आपल्याला चिंतामणीचे दर्शन झाले, ते पण आगमन सोहळ्याचे खूप जवळून दर्शन झाले. आता हा क्राऊड चेक करा तुम्ही एकदा साईडून. क्राऊड कमी होता नाव नाही घेत. आता इथून आता लास्ट स्टॉप असेल इथून, कारण की इथून पुढे जायला नाही भेटत, कारण की पुढे भरपूर प्रमाणात क्राऊड आहे. मित्रांनो, गोप्रो मध्ये शूट करता, गोप्रो मध्ये बॉक्स आला आपल्या, जरा काहीतरी प्रॉब्लेम झाला, तो आता घरी जाऊन आपण चेक करू. आता हा बघा चिंतामणी. अजून परत इथे लिटरली एक पाऊण तास आला इथे, अजून पुढे काही गेलेला नाहीये. क्राऊडच तेवढा तर कसा पुढे जाणार? तर मित्रांनो, आमच्यातला एक पोरगा हरवलाय, काय माहित कुठे. हा
चाललोय.
बोल, नाही हरवला?
अरे इथं थांबलाय जाता तो.
मग तो भेटला का आपल्याला? हा शिवी देतो तू. तर मित्रांनो, एक मुलगा हरवला आपल्याला, काय माहित कुठे थांबलाय. हा ना, एवढं जवळ आम्हाला बघायला भेटला. बघा आता तो आल्यानंतर आपण इथून निघून जाऊ, कारण की आपल्याला लिटरली चिंतामणी एवढं जवळून दर्शन झाले एकदा, ते पण आगमन सोहळ्याला. आपला हा पत्रा लावून मला उद्या मला उद्या तर आपल्यातला एक पोरगा हरवलेला, तो भेटला का?
नाही भेटला, जाऊन शोधून आलो पण नाही भेटला.
आपल्याला त्याला कॉल केला एकदा तू
परत शोधायला लागेल.
आमच्या दोघांचा पोरगा नित्याचा आणि गोट्याचा पोरगा हरवलेला आहे.
तर इथं मेन मेन विषय काय का, इथं इथं नाही
त्यां- त्यांनी बाप असल्याची जिम्मेदारी नाही सांभाळलेली आहे. त्यांचा पोरगा हरवलेला आहे, त्यांनी शोधायला पाहिजे आता.
तुम्हाला भेटला तर आम्हाला पाठवून द्या.
पार्सल करा, डीटीडीसी ने कुरिअर करा तुम्ही.
दोनशे रुपये तुम्हाला बक्षीस देण्यात येईल. नित्या शंभर देईल, गोट्या शंभर देईल, पण त्यांचा पोरगा त्यांना आणून द्यावा ही नम्र विनंती.
जो किडनॅप करेल त्याला पाच लाख.
भाई पाच लाखाची बघा तुम्हाला हे
किडनॅप करून आम्हाला फोन कर.
टेम्पा घेतलाय ना, एकटाच प्यायला लागलाय हो. त्याला पैसे मी दिले ना, हा येतो एकटा गपचूप प्यायला लावलाय तिकडं. ओय आम्हाला पण ठेव ही दारू नाही.
आम्ही दोघंच पिणार आहे, ह्या दोघांना देणार नाही, कारण रात्री पण आम्ही दोघं पैसा खर्च केला, पण पण आता पण हे एक रुपया पण खर्च करायला मागत नाही. रात्री अभि आपले किती गेले
माझं शंभरात गेलं.
आणि माझे जास्त गेलं.
हा का, ठीक आहे ठीक आहे भाई.
माझे पण गेले.
आता आपण निघलेलो आहे. आता नित्या कुठे घेऊन चाललाय माहित नाही आपल्याला. तर आता जर मी आजाला कॉल करीत होतो, आजा पण कॉल उचलीत नाही, काय माहित त्याला काय काय रोग झाला, कॉल पण उचलीत नाही. नित्या कुठे घेऊन चालला आपल्याला?
यार सोमनी त्याच्या कानाखाली असली बेकार मारली आहे.
लय बेकार मारले.
काय माझ्या हाताचे झनझन झनझन करतात.
माझ्या माझ्या डोळ्यात पाणी आलं, एवढं जोरात मारली त्याला.
हा ना
चुकीच्या गोष्टीला भाई आपण काय आपल्याला
भाई, आता ह्यो नित्या कुठे घेऊन चालला आपल्याला माहित नाही. कुठे गेला त्या? इकडे गेला तो बघ, बोललेलं इकडे, तो इकडेच गेला असेल, कारण इकडं स्टेशन आहे ना त्यामुळे. चला आपण जाऊ स्टेशन स्टेशनकडे जाऊ. मित्रांनो आपण आलेलो आहे चिंतामणीचं दर्शन करून, ते पण आगमन सोहळ्याचं. आणि इथं सगळी मोबाईलमध्येच लागलेली आहे. सीएसटी ला कधी पोहोचलो त्यांना पत्ता पण लागला नाही, सगळं फोनमध्ये होतं. मी सांगितलं म्हणून त्यांना माहीत पडला, कारण की मी मोबाईलमध्ये नव्हतो ना म्हणून. तर चला आपला ब्लॉग इथंच एंड करू, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला कचराला काय बोलायचं का बघू?
कचरा,
हा हा कचरा कचरा आता तू कचरा
अरे अरे कचरा आहे म्हणून तुम्ही भावांनो, कचरा आहे म्हणून कचरा आहे म्हणून तुम्हाला इज्जत आहे.
कुणाला काय बोलायचे आता? हा का, तर चला भेटू अशा अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी you.